नमस्कार मंडळी, काही वर्षांपूर्वी आदित्य ठाकरे यांचा एक इंटरव्ह्यू किंवा त्यांची एक मुलाखत ही एका नॅशनल चॅनलवर घेतली जात होती आणि त्यावेळेस हिंदी पत्रकार अंजना ओम कश्यप यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यांनी आदित्य ठाकरे काय बोलतायत हे ऐकलं आणि त्या म्हणाल्या की ये तो शिवसेने का पप्पू निकलेगा. हे विधान त्यांचं त्यावेळेस खूप गाजलं होतं, पण हे विधान इतक्या लवकर खरं होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. राहुल गांधी मत चोरीचा आरोप करतायत आणि संपूर्ण भारतभर फिरतायत. त्यांनी मध्ये हायड्रोजन बॉम्ब फोडले, अणुबॉम्ब फोडले आणि अजूनही काही बॉम्ब त्यांच्या खिशात आहेत असं म्हटलं जातं. त्याचा उपयोग काय झाला तर काहीही उपयोग झालेला नाही. कारण राहुल गांधी यांनी पुरावे म्हणून ज्या ज्या गोष्टी सादर केल्या त्या सगळ्या गोष्टी नंतर मीडियानेच कोडून काढल्या की राहुल गांधी यांनी पुरावा म्हणून सांगितलेला हे बघा आणि ते हे बघा, हे सत्य आहे, हे असत्य आहे. अशा प्रकारे राहुल गांधी यांना मीडियानेच उघडं पाडलं. प्रश्न असा आहे की राहुल गांधी यांच्याकडे कोर्टात जाऊन त्याबद्दल केस करणं हा एक पर्याय होता, पण राहुल गांधी तशी काही केस करायला तयार नाहीयेत. कारण तिथे गेलं तर आपल्यावर आळ येईल, आपल्याला तुरुंगात टाकलं जाईल, आपण खोट्या गोष्टी मांडल्या हे जगाला कोर्टामार्फत सिद्ध कळेल, असं तर ते कळतच आहे, पण कोर्टामार्फत कळेल ही भीती राहुल गांधी यांना आहे. आणि त्यामुळे राहुल गांधी हे सध्या ज्या ज्या वेळेस वोट चोरीचा आरोप करतात त्या त्या वेळेस त्यांच्यातला पप्पू हा अधिक ठळकपणे बाहेर येतो. आता तसंच काहीसं आदित्य ठाकरे हे महाराष्ट्रात करणार आहेत असं ऐकलेलं आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की आम्हीही वोट चोरीबद्दल हे एक मोठं स्कॅम उघडकीस आणणार आहोत. आता प्रश्न असा आहे की आदित्य ठाकरे म्हणतायत की विधानसभा निवडणुकीमध्ये वोट चोरी झाली, मान्य करू एक वेळ वोट चोरी झाली, पण ज्या निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुका कंडक्ट केल्या त्याच निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुका कंडक्ट केल्या. की लोकसभा निवडणुकीला पाकिस्तानमधून निवडणूक आयोग आलं होतं का? तर नाही, निवडणूक आयोग सारखंच. आता लोकसभा निवडणुकीमध्ये याच म्हणजे आदित्य ठाकरे ज्या उबाठा सेनेमध्ये आहेत ती उबाठा सेना ज्या महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे, त्याच महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये 30 जागा मिळाल्या होत्या, सुमारे 30 जागा मिळाल्या होत्या. आणि या जागा मिळाल्यानंतर आदित्य ठाकरे किंवा राहुल गांधी यांना वोट चोरी झाली असं कधीही वाटलं नाही. आदित्य ठाकरे शांत होते. आता विधानसभा निवडणुकीमध्ये वोट चोरी झाली असा शोध आदित्य ठाकरे लावणार आहे. कशाच्या आधारावर? जेव्हा हे जिंकतात त्यावेळेस वोट चोरी नसते, पण यांचा पराभव झाला की मात्र यांना वोट चोरी आढळते. खरं म्हणजे आदित्य ठाकरेंनी खरंच मांडावं, ही वोट चोरी झालेली आहे, पुरावे सादर करावेत आणि ते पुरावे घेऊन चक्क कोर्टात जावं. कारण काँग्रेसचा पप्पू हा काही कोर्टात जायला तयार नाही. त्यामुळे ती जी कमी राहिलेली आहे किंवा सातत्याने देशभरातली जनता राहुल गांधी यांना दूषणं लावते की तुम्ही कोर्टात का जात नाही, तर ती किमान ती दूषणं आदित्य ठाकरे यांना लागणार नाहीत. आता राहुल गांधी यांनी एखादी गोष्ट केली की त्यावर काहीतरी करणं हे सध्या उबाठा सेनेचं आद्य कर्तव्य झालेलं आहे. ज्या उबाठा सेनेमध्ये राहुल गांधी यांचेच आदेश मानले जातात, त्यामुळे त्यांनी हे करणं स्वाभाविक आहे. राहुल गांधी देश पातळीवर वोट चोरीचा आरोप करत फिरतायत तर झालं, लगेच इथे आदित्य ठाकरे मैदानात उतरायला तयार झालेले. पण ही वोट चोरी झाली त्याच वेळे हे सांगताना आदित्य ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीबाबतही बोलावं. राहुल गांधी यांनी रावेर मतदारसंघाचा उल्लेख आपल्या पत्रकार परिषदेत केला. मतदारसंघ जो आहे त्याच्याबद्दल मांडलं, पण ज्या ठिकाणी नाना पटोले विजयी झाले, नाना पटोले की तर ती 350 वगैरे मताने विजयी झालेले आहेत, मग तिथे वोट चोरी झाली हे राहुल गांधी का बोलले नाही? तर मुद्दा असा आहे की राहुल गांधी हे जेव्हा वोट चोरी झाली, वोट चोरी झाली असं म्हणतात, त्यावेळेस त्यांनी काही लूपहोल सोडलेले आहेत, अशा जागा सोडल्यात की ज्याबद्दल शंका घ्यायला व्हावं. त्यामुळे आदित्य ठाकरे यांना एक विनंती आहे की किमान त्यांनी ज्या जागा सोडल्यात जिथे शंका घेतात त्या जागा तरी आदित्य ठाकरे यांनी भरून काढाव्यात. आणि त्याही पेक्षा आदित्य ठाकरे यांनी जनतेसमोर तर हे मांडावंच, पण थेट कोर्टात जाऊन त्याबद्दल न्यायाची अपेक्षा करावी एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत.
नॉर्मली जेव्हा जेव्हा अशा निवडणुका येतात तर त्या निवडणुका हरल्यानंतर त्या वोटिंग मशीनवर आरोप केला जातो, निवडणूक आयोगाला आरोप केला जातो. पण इथे तर आदित्य ठाकरे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरच वोट चोरी करण्याचा आरोप घेऊन बसलेत आणि त्यामुळे हेही शंका घ्यायला वाव आहे की कुठेतरी आदित्य ठाकरे यांना वाटतंय का की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आपल्याला सोपी नाहीये, ती जड जाणार आहे आणि त्यामुळे आताच ते हे सगळं घेऊन बसले आहेत का? असो मंडळी, अंजना ओम कश्यप ज्या म्हणाल्या त्याची आठवण या निमित्ताने झाली. ये तो शिवसेने का पप्पू आहे. आता आदित्य ठाकरे यांनी दाखवून द्यावं की आपण तसे काही नाही आहोत, आपण त्या काँग्रेसच्या पप्पूपेक्षाही जास्त प्रगल्भ आहोत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.